नाशकामध्ये नाशिक रोड परिसरात युवकाची हत्या करण्यात आलेली आहे. दोन जणांवर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर आणखी एक जण यात गंभीर जखमी झालेला आहे. पूर्ववैमनस्यामधून हा हल्ला केल्याची माहिती आहे. तसंच हितेश डोईफोडे या युवकाचा या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. विशेष म्हणजे हल्ला करून संशयित स्वतः पोलीस ठाण्यात हजर झालेला आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे आणि पोलीस या संदर्भात तपास करतायत. आपण पाहतोय नाशिकमध्ये दोघांवर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे आणि आश्चर्याची बाब म्हणजे या हा प्राणघातक हल्ला करणारा तरुणच या हल्ल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये स्वतःहून हजर झालाय. त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. नाशिक रोड परिसरातली ही घटना. या प्राणघातक हल्ल्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू झालाय तर दुसरा गंभीररित्या जखमी झालेला आहे. आपण पाहतोय नाशिक रोड परिसरामध्ये ही प्राणघातक हल्ल्याची घटना घडलेली आहे. या हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे.